हे अशा प्रकारचे चाकू सध्या खूप आहेत मार्केटमध्ये, अगदी वेगवेगळ्या कंपनीचे, पण मी ज्या कंपनीची घेतली ती तुम्हाला मी आता दाखवली. ही सध्या आउट ऑफ स्टॉक आहे.
ताज.
नवीन आणलेली का नाही आणली?
मी नाही पोहे खाणार आहे आज.
का?
अजिबात नाही, मला हिरव्या कांद्याचेच पोहे पाहिजे.
कसले?
हिरव्या कांदा.
हिरवा कांदा तो कुठला अजून?
तू बालीला जाणार तर काही कर, म्हणजे मला हिरवा कांदा.
ओ, म्हणजे बालीतल्या कांद्याविषयी बोलणं चाललंय.
हो. हिरवा कांदा.
हा आपल्याकडे एक तर असा असतो पांढरा कांदा किंवा लाल कांदा. बालीला एक ग्रीन कलरचा कांदा होता. आ हा हा, काय कुरकुरीत होता हो. मी बोलतीये ना, त्या कागदाचा आवाज करायची गरज आहे का?
तुला सोनं होय. सोनं घ्यायचं का तुला?
हो.
24 गोल्ड.
किती आगाऊपणा, किती आगाऊपणा.
24 गोल्ड. उगाच कसं आहे की पुन्हा म्हणायचं नाही सोनं घेतलं नाही, सोनं घे.
नाही, याचं दागिना बनवून द्या.
हा, सोन्याचा पत्रा आहे हा, हे जर मोडलं तर किती दागिने होतील याचे.
तेल मला द्या ना करून त्याचं.
ठीक आहे.
हा, मोठं मंगळसूत्र करून द्या त्याचं.
आज टाकून हो, मोठं मंगळसूत्र.
उठल्या उठल्या ना विकेंडला चहा असतो यांचा स्पेशल, सांगावा नाही लागत. बरं, मी आता इकडे ही तयारी करून दिली आहे, पोहे भिजवून देते आणि मी आंघोळीला जाते. तुम्ही पोहे करणार आहात.
नोटेड.
Okay, bye. मातीचं हे दह्याचं भांडं कशा पद्धतीनं तू क्लीन करते असं मला विचारलं होतं. तर हे बघा, फक्त गरम पाणी यामध्ये ठेवून द्यायचं आणि नंतर नॉर्मल पाण्याने धुवून घ्यायचं. साबण किंवा लिक्विड सोप याला यूज करायचा नाही, कारण ते अब्सॉर्ब करतं भांडं. मग पोहे बनवले.
मस्त
तुम्हाला मला कमी द्या, तुम्हाला जास्त घ्या.
काय
धनी, लक्षात आहे ना मी काय काय आणायला सांगितले? एकही वस्तू त्यातली विसरता कामा नये.
मी विसरणार नाही, मी नक्की विसरणार.
अजिबात नाही विसरायचं. आणि बरं, समोरचं दुकान सोडून लांब जायचं नाही, नाही लांब जायचं नाही, समोर जायचं. तिथं फुलं नसतील तर नंतर आणू आपण, पण तिथं जेवढं मिळतं तेवढं घेऊन या. आणि बाजूलाच माझं ड्रायक्लीनचं शॉप आहे, तर ड्रायक्लीनचे कपडे आठवणीने घेऊन या. तो हरवून टाकेल माझा ड्रेस.
आता एक घरातलं काम संपलं, आता चालला गडी दुसरं काम करायला.
<laughs> नाही, ही गडीन पण लागली आहे काम करायला. कणिक, मी कणिक मळली आहे तुझ्यासाठी, गोड शेंगदाण्याच्या पोळ्या करतेय मस्त. तू सांगशील ती भाजी करते, चपाती करते, पनीर बनवायचंय, पनीर बनवायचंय.
थांब थांब, दूध दूध काढून ठेवायचं राहिलं माझं.
नाही ठेवते मी, ठेवते, जा तू.
नाही तुला माहित आहे,
ठेवते ना मी, मी ठेवते, मी ठेवते. हे बघा, माझी पण तयारी चालू आहे, कणिक मळली आहे.
पहिलं काढायचं.
आणि सकाळी सकाळी जाऊन इतकं सारं आहोंनी दूध आणलंय बघा. किती लिटर आहे माहितीये का हे?
4
हे काढलेलं 1 लिटर, 2, 3, 4, 5, हे 5 लिटर दूध आहे.
सकाळी 1 लिटर तापवून इकडे दाखव.
आणि सकाळी 1 लिटर तापवून सुगरणीनं माझ्या दही लावून ठेवलंय. किती गोड ग ते. नाही प्रितीश स्कूलला जायचा म्हणजेच 10वीपर्यंत त्याला मी बऱ्याच वेळा या शेंगदाण्याच्या पोळ्या टिफिनला द्यायची, कारण या एकतर हेल्दी असतात आणि चपाती भाजी तो व्यवस्थित खायचा नाही. मग अशी शेंगदाण्याची पोळी वगैरे तो आवडीनं खायचा रोल बनवून, म्हणून मग मी बनवायची. हल्ली हल्ली याचं प्रमाण कमी झालं आहे. आहोंना आणि प्रितीशला दोघांनाही शेंगदाण्याच्या पोळ्या या खूप आवडतात.
अरे वा, मस्त. किती दिवस झाले घरात पोळी बनली नव्हती.
पोळी बनली नव्हती.
गुळ शेंगदाण्याची पोळी, हा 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 हा, मस्तच.
तुपात भाजल्यावर ना थोडं कडक होतं.
नाही नाही नाही, पण नंतर मऊ होतात.
आणि नाही, तेलात भाजल्या ना, मी ऑब्झर्व केलंय, तेलात भाजल्या की सॉफ्ट होतात.
होय काय?
मैत्रिणींनो, सांगा मला कमेंटमध्ये की हे बरोबर आहे का, कारण मी ऑब्झर्व केले तुपातल्या थोड्या कडक होतात.
हम्म,
तरी मी भरपूर सारण घालून, भरपूर गुळ घालून, वेलची पावडर पण टाकली.
बढिया.
वटाणा घालून मी हे घालून, अय्या वटाणा पण होता की अगं माझ्याकडे, माझ्या लक्षात नाही आलं. मी हरभऱ्याची डाळ भिजायला घातली. वटाण्याने पण छान होती की. बरं जाऊ दे, यातला अर्धा आज करणार डाळ घालून आणि अर्धा नंतर करेन. ए किती सुंदर दिसते बघ हे, मस्त आहे ना? वाव. आता ही पानं खायची का नाही खायची? हे बघ किती मस्त. कोबीची भाजी नेहमी मला हिरव्या मिरचीचीच आवडते आणि हो, थायरॉईडवाल्यांना कोबीची भाजी खायची नसते असं सांगितलं जातं. पण माझ्या डॉक्टरांनी म्हणजेच माझ्या एन्डॉक्रॉनॉलॉजिस्टनी डॉक्टर वर्षा जगतापांनी मला सांगितले की एवढूशा भाजीनं काहीही होत नाही, तू खाऊ शकतेस. तर थायरॉईड रिलेटेड मला विचारलं गेलं होतं की काय खायचं आणि काय नाही. तर सांगू का, मी इतक्या वर्षांपासून म्हणजेच 2011पासून जसं मला थायरॉईड डिटेक्ट झाला आहे तेव्हापासून मी डॉक्टर वर्षा जगतापांना भेटते, ज्या one of the best endocrinologist आहेत पुण्यामध्ये. तर त्यांनी मला सांगितले तू सगळं काही खाऊ शकतेस, असं काहीच पथ्य नाही आहे की जे तुला पाळावं लागेल. हां, एक पथ्य मात्र त्यांनी आवर्जून मला पाळायला सांगितले, ते म्हणजे व्यायामाचं. तू कोणत्याही प्रकारच्या तुझ्या आवडीचा व्यायाम कर, पण ॲक्टिव्ह राहा, सतत व्यायाम करत राहा आणि खूप सारं पाणी पित राहा. बाकी खाण्यापिण्याचं असं मेजर काहीही त्यांनी मला पथ्य वगैरे सांगितलेलं नाही आहे. पण वजन जेव्हा माझं वाढतं ना तेव्हा मात्र त्या ओरडतात हं की हे तुला कमी करावंच लागेल. कारण थायरॉईड पेशंट्सना, मला आत्ता थायरोनॉर्म ही 88 mgची सुरू आहे. तर कसं आहे, माझं वेट वाढलं तर तो टॅबलेटचा डोस कमी पडणार माझ्या शरीराला आणि मग पुन्हा टॅबलेट वाढवावी लागणार. मग हे असं सर्कल सतत चालू राहणार. तर तेच ब्रेक करण्यासाठी नेहमी व्यायाम करत राहायचं, भरपूर पाणी प्यायचं आणि वेट कंट्रोलमध्ये ठेवायचं. आणि तसंही जाड होण्याचा थायरॉईड आहे बरं का मला, पण तरीसुद्धा वेळच्या वेळी डॉक्टरांचा फॉलोअप आणि टॅबलेट घेणं आणि व्यायाम करणं, सतत ॲक्टिव्ह राहणं, यामुळे मी वेट माझं कंट्रोलमध्ये ठेवलेलं आहे. चला, माझे ड्रेस आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की छान वाटतायत ना, की पुन्हा नव्यासारखे झालेत ड्राय क्लीन करून.
किती वेळ नीट करणार आहेस? डान्स कधी शूट करायचा आहे?
जसं आता किचन क्लीन झालं तसंच आता डान्स पण शूट होईल.
ह्याच्या मागे माझी काही चुकी नाही आहे.
मला वाटतं फोनवर बोलायला गेलाय तुम्ही गॅलरीत. हा झालं, ही लास्ट आहे, आंबट चुका निवडतीये. आहोंनी सकाळी गॉड प्रॉमिस घेतलं होतं की म्हणे आज किचन क्लीन होणारच. नाव नाही हा, धुरंधर बघत बसलोय आम्ही. आता जस्ट धुरंधर संपला, माझ्या भाज्या पण संपल्या, मेथी निवडली, आंबट चुका आणि अजून बरंच काय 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 काय.
चहा प्यायचा आहे का कडक?
चहा कडकवाला दिला तर मग डान्स शूट होईल माझा. साधा सुद्धाच डान्स आहे, पण खूप दिवसांनी शूट करणार आहे ना मी, कसा होतोय माहिती नाही.
चलो फिर.
चला करूया उद्या सकाळी शॉर्टमध्ये टाकायला. चलो, आहोंची कॅमेरा वगैरे सेट करून तयारी सुरू आहे. <laughs> त्यांना माझ्यापेक्षा जास्ती लोड घेतलंय बहुतेक आहो,
मग काय?
की हिचं जर का शूटिंग चांगलं नाही आलं, हिला डान्स नाही आला चांगला, तर तिची चूक नाहीये, ती सुद्धा आहोंची चूक असणार आहे. लोड घेतलेला माणूस. नका लोड घेऊ, जसं येईल तसं येईल. कसं आहे, हाऊस म्हणून करतीये मी. आणि आता कसं आहे की चॅनल आहे आपलं तर शेअर करूया. जर का कोणाला काही डान्स वगैरे शिकायचं असेल तर मोटिवेशन तेवढंच. आणि हे बघा, लाजायचं नाही. आपण शिकतोय ना एखादी नवीन गोष्ट, ती जास्त महत्त्वाची आहे आणि आपण ती एन्जॉय करतो, आनंद येतो, सॉरी आनंद मिळतो आपल्याला त्या गोष्टीमधून, ते जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून मला असं वाटतं की आता ज्यांना शिकायचं आहे, संसाराच्या या रहाटगडग्यातून, जबाबदाऱ्यांमधून नाही शिकायला मिळालं, पण शिकायची इच्छा आहे. आणि खरं सांगू, प्रत्येक स्त्रीला दुसरी स्त्री डान्स करताना बघून तिला आतून असं वाटत असतं, हं, आपण ही असंच नाचावं, बागडावं, छानसं तयार होऊन डान्स शूट करावा. काही जणी ते करण्याचं डेअरिंग करतात, काही जणी नाहीत करत. फक्त बस फरक एवढाच असतो. आणि हा नवरा ना, मी बोलत असले ना की आवाज करतो, नेहमी आवाज करतो, असंच काय ना काही खेचायचं, ओढायचं. मॅचिंग झाले आहो तुमचं आणि माझं.
हो.
हां, तर मी काय सांगत होते तुम्हाला, जर का तुम्हालाही शिकायचं असेल तर शिका, बिनधास्त शिका. तुम्हाला नसेल पब्लिक करायचं, कुठे कोणाला शेअर करायचं, पण इच्छा आतून आहे शिकण्याची तर नक्कीच शिका. करायचं चालू?
चालू करूया, चला पटकन, कारण मग.
इथेच करायचं हॉलमध्ये?
हो.
चांगलं येईल ना?
थोडंसं इकडे पुढे घे. हां.
एक 10 ते 15 मिनटं फक्त राहिले तर 5:30 होत आहेत बरोबर. हे बघा, 15 मिनिटंच उजेड व्यवस्थित राहणार आहे, तसंही उजेड नाहीये. चलो.
ठीक आहे.
खूप दिवसांनी केलेला प्रयत्न आहे हा, तर प्लीज समजून घ्या. आणि ज्यांनी कोणी पाहिला नसेल शॉर्ट व्हिडिओ नक्की पहा. आणि जर का तुम्ही इन्स्टावरती असाल तर इन्स्टावरती याचा फुल व्हिडिओ नक्की पहा. मला मजा आली करताना. आणि अजून एक तुम्हाला सांगू, माझे पिरियड सुरू आहेत तरीसुद्धा मी हे सारं काही करते. 7:30 होत आले बरं का. डान्स शूट केला आणि खूप दिवसांनी डान्स व्हिडिओ बनवला ना, त्यामुळे एक्साइटमेंट एवढी होती की एडिटिंगला इथंच बसून राहिली आहे मी. म्हणजे जवळपास 5:30ला आम्ही डान्स करायला घेतला होता शूटिंगसाठी, म्हणजे 6पर्यंत केला. 6 ते आता 7:20-25 झालेत, मी इथंच आहे. तर प्लीज मैत्रिणींनो, माझा शॉर्ट व्हिडिओ तुम्ही ऑलरेडी पाहिलाच असेल, कारण तोच पहिले येणार आहे आणि नंतर लॉंग व्हिडिओ येणार आहे. तर कसा झाला आहे नक्की कॉमेंट करून सांगा आणि ज्यांनी कोणी पाहिला नसेल त्यांनी नक्की पहा. बरं, तो डान्स व्हिडिओ ॲक्च्युली 1.5 मिनिटाचा आहे, तर उरलेला डान्स तुम्हाला जर पाहायचा असेल तर माझ्या इन्स्टावरती पाहावा लागेल. तर असं का, तर यूट्यूबवरती मी पूर्ण अपलोड केला, 3 मिनिटापर्यंत अलाउड असतं ना शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर मी अपलोड केलं, पण तिथे ना ते ग्लोबली बॅन झालं. म्हणजे कॉपीराईट इश्यू आला तर ओके, तुम्ही मला बऱ्याच वेळा विचारता की ताई तू कसं सॉन्ग देते आणि मग कॉपीराईट येतो. ओन्ली कॉपीराईट आला ना तर शॉर्ट पॉलिसीच्या अंडर ते चालून जातं की काही प्रॉब्लेम नाही, मला कॉपीराईट जरी आला तरी तो तुम्हाला व्हिडिओ दिसतोय. बट या केसमध्ये काय झालं की पूर्ण ग्लोबलीच तो बॅन झाला, म्हणजे तो दिसूच शकणार नव्हता. मग मी आणि आहोने खूप डोकं लावून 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 मला तर सगळा व्हिडिओ तिथे तुम्हाला दाखवायचा होता, मग काय करणार. पण मग तिथे जो मेल येतो यूट्यूबकडून, त्या मेलमध्ये प्रॉपर त्यांनी ऑप्शन्स दिलेले असतात की तुम्ही कशा कशा पद्धतीने तो अपलोड करू शकता. मग शेवटी 1 मिनिटाच्या आतला म्हणजे जवळपास 59 सेकंदाचा मला व्हिडिओ अपलोड करावा लागला आणि सॉन्ग दुसरं, म्हणजे तेच सॉन्ग बट ओनर दुसरा असं द्यावं लागलं. त्यामुळं तिथे तुम्हाला सगळा डान्स पाहायला नाही मिळणार. प्लीज इन्स्टावरती माझा सगळा डान्स व्हिडिओ आहे, तो बघा आणि कसा झाला आहे नक्की सांगा. आणि आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. हां, ही वेळ चुकीची आहे अशा पद्धतीनं महिला उपमुख्यमंत्री होण्याची, बट ठीक आहे, काही ऑप्शन नाही आहे. मला नाही वाटत की काही चुकीचा डिसिजन त्यांनी घेतला आहे, कारण शेवटी मला असं वाटतं की दादांचा म्हणजे अजितदादांची खरी वारसदार त्यांची बायकोच असावी आणि तीच असायला हवी. आणि सगळं दुःख बाजूला ठेवून त्यांनी आज जी काही शपथविधी त्यांचा झाला, शपथ घेतली, ती माझ्या दृष्टीनं योग्यच आहे. तुम्हाला काय वाटते नक्की तेही कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चला तर रात्रीच्या स्वयंपाकात काय करायचं ते बघूया. अजून गेटअपमध्येच बसली आहे मी, <laughs> कारण इथंच आहे डान्स करून मी बसली आहे ना, तर इथंच आहे, एडिटिंगच करत बसली आहे मी. या ज्या पाईप्स आहेत ना, या आम्ही इन्स्टॉल करून घेतलेल्या आहेत आणि याला क्लोथ ड्राईंग पुली बोलतात. तुम्ही हे ॲमेझॉनवरून सुद्धा घेऊ शकता, पण आम्ही या आमच्या गॅलरीच्या साईजप्रमाणे या इन्स्टॉल करून घेतलेल्या आहेत आणि 4,500 ते 5,000 रुपये समथिंग इथे खर्च आला होता. या बऱ्याच वेळा या स्टँडबद्दल विचारलं जातं म्हणून सांगितलं. मस्त आहेत ना हे सुद्धा एअर फ्रायरमध्ये भाजलं गेलं असतं, पण आता सोलायला वेळ नाही. नेक्स्ट टाइम ट्राय करते. तिघांना 3 बास का?
बस झालं, बस नीट ठेवून.
मैत्रिणीनं, तुम्ही मला जे काही कॉमेंट्स केल्या ना की तू वांगंसुद्धा एअरफ्रायरमध्ये भाजू शकले असते, खरं तर हे मलाही सुचलं होतं, पण काय झालं होतं की स्वयंपाकाला लेट झालं होतं, भाजीला वगैरे जाऊन आलो आणि त्यानंतर मी स्वयंपाकाला घेतलं. आणि तुम्हाला माहिती आहे आमच्याकडे 7:30ला म्हणजे 7:30ला जेवायला हवं असतं, 7ला दिलं तर चालेल, पण 8 आणि 8:30 होता कामा नये. आणि त्या केसमध्ये वेळ वाचावा म्हणून मग मी ते गॅसवरती भाजायला ठेवलं आणि एकीकडे एअरफ्रायरसुद्धा लावून दिला, म्हणजे दोन्ही आयटम्स बनले ना पटकन म्हणून. बाकी thanks तुम्हा सगळ्यांना की किती छान छान मला सजेशन्स देत असता आणि खरं सांगू खूप मोटिवेशन मिळतं. जसं तुम्हाला माझे व्हिडिओ बघून मिळतं ना, त्यापेक्षा जास्त मला तुमच्या कॉमेंट्समधून मोटिवेशन मिळत असतं. अशाच कॉमेंट करत राहा, माझ्याशी कनेक्टेड राहा. आणि चला, आजच्या स्वयंपाकामध्ये तुम्हाला कळलंच असेल, या ज्या मिरच्या आहेत ना त्या किती दिवसाच्या शिल्लक होत्या, नशिबानं त्या टिकल्या होत्या. हां, मी पाहिलंच नव्हतं त्यांना, फ्रीजमध्ये एका डब्यात होत्या, त्या दिसल्या अचानक, म्हटलं चला भरून करूया मिरची. काय म्हणणं आहे तुमचं, बोला. आहोंनी घाई लावली आहे, मी लावलेलं दही दाखव ना व्लॉगमध्ये, मी लावलंय दाखव.
हो हो.
<laughs> तर चला बघूया आपण आहोंनी दही लावलेलं. आणि खरं सांगू का, माझ्यापेक्षा पण छान दही लावतात आहो. आता बऱ्याच जणांना कदाचित असं वाटत असेल काय ही काम लावते, मी काम नाही लावत. बस का, अजून कडक करू पाणी? नाही, अजून जरा कडक होऊ द्या. मला ना तेलाची बॉटल या टोपामध्ये भिजत घालायची, घ्या ती.
हे नाही घालायचं प्लास्टिक.
प्लास्टिक जाड आहे ते, त्याला काय होतंय?
नको नको.
अरे कल कुछ नहीं होगा उसको. ठेवा, बघूया या पातेल्यात बस काढून ठेवा ना, ओपन करून ठेवायचंय. बरं, आहोंनी लावलेलं दही बघूया. आता फ्रीज मध्ये ठेवू ना या दह्याला. आ?
मेल्ट बिल्ट झाली पाईप नाही.
वाव, काय सुपर दही लावलेस रे. हिलने का नहीं, डुलने का नहीं. चलो चुपचाप जाके अभी फ्रिज में बैठने का, कल सुबह खाएंगे तुमको.
ऐक ना, हे प्लास्टिक बिस्टिक जर मेल्ट झालं ना सगळं.
तर नवीन मागवायची. <laughs> व्यवस्थित ठेवा. मी काय म्हणते, यात होतं ना पाणी, कडक आहे का?
मग तेच करणार आहे.
फुटणार नाही ना?
नाही, काचलं काय होत नाही, काचतच नाही मी.
हो, ते काचेतच आहे की. <laughs> हुशार, अति हुशार. हा, हे पण जाड जूड प्लास्टिक आहे, काय नाही होत. हे फक्त हे मला असं वाटतं हे खोलायला पाहिजे इथून. खुलतंय ना?
नाही नाही नाही, काय नाही नाही, काय नको खोलत बस.
बरं टाका पाणी टाका. सकाळी घासायचं याला.
पोळले.
नाही पडत एवढं पण नाही होत गरम, म्हणजे आहे तसं कडक.
Thank you. सुरुवातीला मी ठरवलं होतं की गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायची, पण पुन्हा लक्षात आलं, अरे ते पाणी थंड झाल्यावर पुन्हा ते तेल ॲज it is चिटकून बसणार. आता हे गरम गरम आहे तोपर्यंतच धुवून घेऊया म्हणून पटकन ही अशी बॉटल क्लीन करून घेतली. आणि अशा पद्धतीनं कोणीतरी आज रात्री जागून किचन क्लीन करणार होतं, ते आता किचन क्लीन करेल. आपण 12 वाजता उठू आणि बघू की कितपत क्लीन झालंय. पण ते जे करणार होते पाहिलं तुम्ही आता, ते पळालेले आहेत. हां, तर असा होता आजचा आमचा दिवस. आम्ही प्रत्येक दिवशी प्रत्येक विकेंडला खूप दिवस झालं ठरवतोय की आता किचन क्लीन करणार, मग किचन क्लीन करणार. कित्येक महिने झालं किचन क्लीन नाही झालेलं. आणि ना गावाला काल आणि आज I think so साफसफाई केली, कारण उद्या नव्याची पौर्णिमा आहे, गावाला पुरणपोळी वगैरे असते. तर मी पण ठरवलं होतं की आपण पण सगळं काही करायचं, पण हे असं आहे. तर आजचा डान्स ज्यांना कोणाला खरंच पाहायचं आहे पूर्ण त्यांनी इन्स्टाला पहा, आणि जेवढा टाकता येईल तेवढाच मी यूट्यूबला टाकलेला आहे. आणि एकंदरीत आता मी इथून पुढे असे छोटे छोटे डान्स शेअर करत राहीन, कारण मला आवडतंय करायला, मी करते आणि आता मी जे काही करते ते तुमच्यासोबत शेअर करते. म्हणून चला याच पॉझिटिव्ह नोटवरती आपण आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करू. I hope आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. बाय.